नमस्कार मंडळी, मी सुवर्णा सुवर्णाच्या जगमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. तर बघा, दिसतोय ना किती यम्मीसा डेझर्ट. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी चार पाच चमचे दूध घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कस्टर्ड पावडर ॲड करणार आहोत. तर मी पहिल्यांदा एक चमचा कस्टर्ड पावडर ॲड करते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने डेझर्ट बनवू शकतो आणि तोही एकदम झटपट आणि चविष्ट. आणि फ्रीजमध्ये जर आपण थंड करून खाल्ला तर तर एकदम मस्त लागतो, अतिउत्तम. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आता बघा, मी एक चमचा परत त्यामध्ये कस्टर्ड पावडर ॲड केलेली आहे आणि याला परत व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे जर आपण हे बघा, अशा प्रकारे आपल्याला यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून दूध व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाला व्यवस्थित पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित गरम होईल आणि ज्या वेळेला दुधाला व्यवस्थित उकळी येईल त्यावेळेला आपण यामध्ये घालणार आहोत साखर. तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्ती करू शकता, जेवढं तुम्हाला गोड हवं तेवढं तेवढी साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर अशा प्रकारे बघा, दूध व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि उकळीसुद्धा आलेली आहे. या स्टेजवर यामध्ये मी घालते साखर. तर साखर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण जे कस्टर्डचं दूध करून ठेवलं होतं ते यामध्ये थोडं थोडं घालून ढवळत राहायचं आहे. हे बघा, असं थोडं थोडं घालून ढवळत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये लम्प्स पडणार नाहीत आणि एकदम व्यवस्थित याची फाईन डेझर्ट तयार होईल. हे बघा, आता अशा प्रकारे मी व्यवस्थित त्याला मिक्स करून घेते आणि आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायचा आहे, बस एक पाच मिनटं, जोपर्यंत दूध घट्ट होत नाही आणि कस्टर्ड पावडर असल्यामुळे दुधाची घट्टपणा लगेच होतो. हे बघा, अशा प्रकारे आता दूध व्यवस्थित घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजवरती आपल्याला फ्लेम ऑफ करायचा आहे आणि दोन मिनटं असंच याला हलवत राहायचं आहे, कारण आपण जे पातेलं यूज केलं ते स्टीलचं आहे, त्यामुळे हे बघा अशीच आपल्याला थिकनेस हवी आहे दुधाची. आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा इलायची पावडर. इलायची पावडर तुम्ही नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण मी तर म्हणेन जेव्हा आपण गोड बनवतो पदार्थ तर त्यावेळेला इलायची पावडर त्यामध्ये घातलीच पाहिजे, कारण त्याची जी सुगंध असते आणि त्याची जी चव असते ती वेगळीच असते आणि गोड पदार्थांमध्ये तर एकदम भन्नाट लागते. तर नक्कीच तुम्ही इलायची पावडर यामध्ये ॲड करा. आता बघा, मी एक ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये असे ब्रेडचे स्लाइस व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपण यावरती जे कस्टर्डचं दूध बनवून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्णपणे ब्रेडचे स्लाइस कवर करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी थोडं थोडं करून घालून घेते आणि ब्रेडचे स्लाइस व्यवस्थित याला कवर करून घेते.
एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. आणि तुम्ही जर थोडं फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्लत ना तर एकदम याची चव मस्त येते. तर नक्कीच ट्राय करा. हे बघा, आता मी व्यवस्थित यावरती सगळीकडे दूध व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता यावरती मी ड्रायफ्रूट घालते. तर ड्रायफ्रूटचे मी असे लहान लहान काप केलेले आहेत ते घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टुटी फ्रुटी पण यूज करू शकता किंवा चेरी यूज करू शकता किंवा गुलाबच्या पाकळ्यासुद्धा डेकोरेशनसाठी यूज करू शकता. त्याने तर एकदम मस्त दिसेल. आता मी यावरती परत एकदा ब्रेडची लेअर घालून घेते. अशा प्रकारे आपल्याला ब्रेडची परत एकदा एक लेअर घालून घ्यायची आहे आणि परत यावरती दूध स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व बाजूंना व्यवस्थित लागेल आणि जे कस्टर्डचं दूध आहे ते व्यवस्थित सर्व बाजूंनी घालून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला हा पूर्ण डेझर्ट बनवायचा आहे. बघा, एकदम सोपा आहे, कुठचीच मेहनत नाही आहे. फक्त आपल्याला दूध गरम करताना बस पाच ते दहा मिनटं लागतात, त्याच्या व्यतिरिक्त कसलीच मेहनत नाही. एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर अतिउत्तम लागते. तर नक्की तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हालाही आवडेल आणि जो व्यक्ती तुमच्या घरात खाईल तो सुद्धा तुमची तारीफच करेल, एवढी मस्त लागते ही डेझर्टची रेसिपी. तर नक्कीच एकदा बनवून बघा. हे बघा, आता मी पूर्णपणे सर्व जेवढं राहिलेलं सगळं कस्टर्डचं दूध यामध्ये घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण याचे दोन लेअर करत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजूनही करू शकता. तर मी दोन लेअर केलेले आहेत. यावरती मी परत ड्रायफ्रूट घातलेले आहेत. हे बघा, असे बारीक कापलेले आणि आपला एकदम डेझर्ट तयार झालेला आहे. आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासाच्या नंतर आपण याला कट करूया. बघा, दिसतोय किती यम्मी, एकदम मस्त. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा, दिसतोय ना एकदम भन्नाट, यम्मी, ज्यूसी आणि टेस्टी.